मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni. Madhyam Vruttमध्ये आज आपलं स्वागत आहे. सध्या लोकसभेची रणधुमाळी सर्वत्र चालू आहे. प्रचाराचा सर्वत्र धुराळा उडत असताना काही नेते मंडळी लूज टॉकिंग करत आहेत. आम्ही त्यांचं या ठिकाणी नाव घेणार नाही, परंतु काही राजकीय पक्षाचे प्रवक्ते त्यांना तोंडाला येईल त्या पद्धतीने ते बरळत आहेत. या संदर्भामध्ये राजकारणाचा स्तर खाली जात आहे का, या संदर्भात आज बातचीत करण्यासाठी आपण आलेलो आहोत शिवसेनेचे लातूर संपर्क प्रमुख व निष्णात वकील, कायदेतज्ञ ॲडव्होकेट बळवंतराव जाधव यांच्याशी बातचीत करण्यासाठी. नमस्कार भाऊ, जय महाराष्ट्र.
नमस्ते, जय महाराष्ट्र.
सध्या राजकीय पक्षाचे प्रवक्ते तोंडाला वाटेल त्या पद्धतीने बरळत आहेत, म्हणजे राजकारणाचा स्तर खाली गेला आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
फारच स्तर खाली गेला आहे. मी यशवंतराव चव्हाण, प्र के आत्रे, प्रल्हाद केशव आत्रे यांच्यातील जुगलबंदी पाहिलेली आहे. जे दे मोरे, भाई उद्धवराव पाटील, यशवंतराव चव्हाण.
हं. हं, हं.
या ठिकाणी जर लातूरचंच म्हणत असाल तर केशवराव सोनवणे, शिवराज पाटील, मनोहरराव गोमारे, विलासराव देशमुख या काळापर्यंत एक वैचारिक बैठक होती.
हं. हं. हं.
आणि त्या विचार माझ्याकडं आठवतंय मला, भाई उद्धवराव पाटील आमच्या निलंग्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते पिढ्याने पिढ्या
हं, हं. हं, हं.
काँग्रेसच्या विरोधात काम करायचे, पण त्यांचा स्तर मात्र त्यांनी कधी ढासळू दिला नव्हता.
हो. हं, हं.
मी चंद चंद्रशेखर वाजपेयी आमचे राजकारणातले गुरु होते, ते सुद्धा राजकारण.
हं, हं.
मी सु आदरणीय बापूसाहेब काळदाते यांच्यासोबत राहण्याचा, त्यांची भाषणं ऐकण्याचा, त्यांच्यासोबत भाषणं करण्याचा मला अनुभव आहे.
हं. हं, हं.
बापूसाहेबांनी आपल्या भाषणाचा स्तर कधीच ढासळू दिला नाही.
हं, हं.
परंतु आत्ता तुम्ही म्हणल्याप्रमाणे पाहतो, सकाळी टी व्ही उघडला की एक राऊत बोलतो, टी व्हीवाले ते दिवसभर सगळ्यासमोर नेतात, कधी याच्यासमोर नेतात, कधी त्याच्यासमोर नेतात, ते त्याला काहीतरी म्हणतो, ते त्याला घुबड म्हणतात, ते त्याला चिमण्या म्हणतो, तो त्याला कुत्रा म्हणतो, तो त्याला गाढव म्हणतो.
हो. रखेल.
आणि इतकंच दर्जा ढासाळलेला आहे की त्याच्यावर काय बोलू, त्यांना विद्वान कुणाला म्हणावं कळत नाही. मी महाभारत सुडाचा प्रवास हे एक पुस्तक वाचले.
हं,
मला ते संजय राऊतकर बघितल्यावर एक कथा आठवते त्याच्यातली,
हं.
की त्या महाभारत सुडाचा प्रवास पंचीकरांनी लिहिलेला आहे.
दाजी पणशीकरांनी.
हां,
हो, दाजी पणशीकर.
तर त्यांनी त्याच्यामध्ये म्हणतात की शकुनी हा काही दुर्योधनाला मदत करायला आला नव्हता,
हं,
त्याला त्याच्या बहिणीचं लग्न भीष्मानी जबरदस्ती आंधळ्या राजाबरोबर लावून दिलं, जी की माझी एवढी मोठी बहीण तपस्वी होती आणि तिच्या आयुष्यभर तिला डोळ्याला पट्टी बांधून राहिली, त्यामुळं मी या कुरुवंशाचा नाश केल्याशिवाय राहणार नाही, ज्यांनी माझ्या बहिणीला दिलं असं म्हणून आला.
हं, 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 हं.
मला ते संजय राऊत बोलायला लागले की धृतराष्ट्र हे आमचे उद्धवजी आणि <laughs> त्यांचा नाश केल्याशिवाय मी राहणार नाही असं समजून वागायला लागले काय.
धृतराष्ट्र. हं, हं,
जे हे चाळीस आमदार आहेत जे फुटले त्यांना गद्दार मिंदे मरणं, आणि याच लोकाच्या मतावर खासदारकी गाजवणं, या चाळीस लोकांनी मतदान केलं तेव्हा तुम्ही खासदार झालात राज्यसभेवर, आणि त्यांना गद्दार म्हणणं, मिद्दे म्हणणं, त्यांना किती पैसे दिले होते राऊत साहेब तुम्ही ह्याला जाताना.
हं, हं, हं. राज्यसभेवर. हो. हं, हं,
अशी विकृत माणसं राजकारणामध्ये आले तर राजकारणाचा दर्जा घासरू लागले. मग त्याला उत्तर देताना राणे पितापुत्राची भाषा ही काही मला सभ्य वाटत नाही.
हं, हं, हं,
आणि अशा पद्धतीनं या लात महाराष्ट्रामध्ये काय बोलावं आणि काय बोलू नये हे सुद्धा कळणार गेलं आहे.
हं, हं,
प्रत्येकाचा दर्जा घासरला आहे. आपण ज्या पदावर आहोत त्या पदाचं तारतम्यही नेत्यांना राहिलेलं नाही आणि त्यामुळं लोकाचाही राजकारणाकरता बघण्याचा किळसवाणा प्रकार आहे हे लोकांना आता लक्षात येऊ लागलेलं आहे.
हं, हं. भाऊ, पूर्वी कसं आहे, आमदार एकमेकाशी बोलायचे, प्रतिस्पर्धी एकमेकावर आरोप करायचे, परंतु मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, यांच्यावर असं एकदम अश्लाघ्य कोणी एवढं बोललेलं आम्ही तर पाहिलेलं नव्हतं.
एक पहा, आम्ही वकिली व्यवसाय करतो, विलासराव करायचे, लातूरमध्ये सुदैव असं आहे, शिवराज पाटील करायचे, गोमारे करायचे, वसंतराव देशपांडे करायचे.
हो. हं, हं,
आत्ता व्यंकट बेदरे माझे मित्र आहेत, आम्ही दोघंही करतो. ते कित्येक दिवस काँग्रेसमध्ये होते, मी होतो.
हं, हं, हं,
आम्हाला एक सवय असते, जी केस आहे त्या केससाठी जजसमोर आम्ही कमालीचं आपली केस मांडतो आणि भांडतो.
हं,
पण जेव्हा कोर्टाच्या बाहेर येतो तेव्हा एका कपाने चहा पितो.
हं, हं, हं,
ही एक संस्कृती आहे. ही संस्कृती आत्ता विसरलेले लोक आहेत. आणि जजनं काही जरी निकाल दिला, येस मी लॉर्ड म्हणतो.
हं, हं,
ओब्लाइज मिलॉर्ड म्हणतो, म्हणजे तुम्ही दिलेला निकाल आम्हा दोघांनाही मान्य आहे, तो न्याय.
हं, हं. मान्य आहे.
जर तो चुकला असेल तर त्याचा अपील करतो.
हं. हो.
परंतु आता मुख्यमंत्री घटनेप्रमाणे झाल्यावर बी त्याला मिंदे खोके किती दिवस म्हणणार आहेत?
हो. हं.
मोदीवर टीका करणं चूक आहे ना. आलेत ना मोदी निवडून, तुम्ही मोदीचे पोस्टर टाकून, पोस्टरवर मोदीचे फोटो टाकून निवडणूक जिंकलेले आहे, मोठे फोटो टाकून, आणि परत आल्यावर मोदी गद्दार आहे म्हणायचं नाही.
हं. हो. मोठे फोटो लावून.
लोकांच्या हातात देऊ आपण. यांनी एकदा सांगा तुम्ही की यांनी असं केलेलं आहे, मला असं करायचं होतं.
हं. हं.
जी बाळासाहेबांची शिवसेना, बाळासाहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णवला सत्ता आल्यानंतर मनोहर जोशीला मुख्यमंत्री केलं, उद्धव ठाकरे नाही केलं.
हं.
उद्धव ठाकरे तेव्हा पस्तीस वर्षाचे होते, करू शकले असते.
हं. हं.
पण यांचं पोरगं अठ्ठावीस एकोणतीसला ते यांनी मंत्री केलं आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. कुठे गेले बाळासाहेबाचे तत्व? बाळासाहेबाला घराणेशाही मान्य नव्हती, आम्हालाही घराणेशाही मान्य नाही.
हं. हं.
आणि त्यामुळं हे जे चाललंय ते चुकीचं चाललंय. अशा एकमेकावर टीका एवढ्या खालच्या पातळीवर मुख्यमंत्र्यावर, मंत्र्यावर, आमदारावर करू नये.
हं.
एखादी आपली बाजू मांडावी, जनतेसमोर ठेवावी, जनतेने दिलेला कौल सर्वांनी मान्य करावा, असं मला वाटतं.
हं. धन्यवाद.